नमस्कार मंडळी, आज आणलेत कटले मासा. तर हा नदीचा मासा आहे. तर हे जोंधळ्याच्या पिठानं पीठ लावून धुवावं लागतो. खेडेगावात अशीच पद्धत आहे धुण्याची, मासा जोंधळ्याचं पीठ लावून धुवायची, तर त्याचा हिरवापणा जातो, नाही तर वास तसाच राहतो. तर हे थोडं थोडं पाणी घालून चोळून धुवून काढायचं आहे दोन वेळा आणि मगच बाकीच्या त्याचा रस्सा किंवा त्याचा पदार्थ करायचे. आता हे दोन वेळा धुवून काढले पाण्याने, याचा हिरवापणा निघून गेलेला आहे. तर एका माशाचा तुकड्याचा रस्सा करणार आहे. ह्या दोन्हीचं कटलेट करायचं आहे. तर पाहू कसं करायचं रस्सा कटलेट. कढईत मी पाणी ठेवले, त्यात हे मासे उकडून घेणार आहेत, 3 तुकडे माशाचे. 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं म्हणजे शिजतं. कुकरमध्ये पाणी घालते, एक बटाटा उकडत टाकायचा आहे. शिजवून घ्यायचं आहे 1-2 शिट्ट्या करून. हे 2 तुकडे माशाचे शिजवून घेतलेत, ते आता बारीक त्याच्यातले सगळे माशातले काटे सगळे काढून घ्यायचे आणि बारीक कुस्करून घ्यायचे. माशाच्या कटलेटसाठी 2 तुकडे माशाचे, कटला माशाचे उकडून घेतलेलं आहे आणि त्याचं बारीक करून घेतलेलं आहे, त्याचे सगळे काटे काढून साफ करून घेतलं आहे. एक बटाटा उकडून घेतला आहे. हे 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवरची स्लरी करून घेतले, पाणी थोडंसं घालून मिक्स करून चमच्याने ढवळून घेतले. मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, लाल तिखट आपल्या चवीनुसार घ्यायचं आहे. मी इथे 1 चमचा घेतला आहे. धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, कोथिंबीर अर्धी वाटी. हे 2 ब्रेडचा क्रम घेतला आहे, ब्रेड क्रम लागणार आहे आपल्याला तळायला. तर आपण कसं करायचे माशाचे कटलेट ते पाहू. एका बाउलमध्ये शिजवलेला माशाचा गर घेतलेला आहे, त्यात आता सर्व घालायचं आहे. कोथिंबीर, लाल तिखट, मीठ चवीनुसार, धनेपूड, जिरेपूड, हळद घालायचे. हा बटाटा मॅश करून घालायचा. बटाट्याचा उकडलेला किस घेतला आहे तो घातला आहे. सर्व आता एकत्र करून घ्यायचं आहे. आता इथं ब्रेड क्रम आणि कॉर्नफ्लॉवरची स्लरी आणि हे आपण जे करून घेतलं होतं बॅटर सगळं घट्ट ते घेतलेलं आहे. ह्याच्यात आता मी असे छाप घेतलेत एक 3-4 अशा पद्धतीचे, कुठल्या आवडतील त्या छापानं आपण हे आता करू शकतो. हे चौकोनी आहे, हा बदाम आहे, हा किलवर आहे, हा वेगळा आहे. असे वेगवेगळे छाप आपण असे ह्याच्यावर काढू शकतो. ह्याच्यावर काढायचे आहेत.
हे असा बदाम निघाला आता. तर आता मी वेगवेगळ्या प्रकारचे काढते. असा वेगळा आकार निघाला. हे आता किलवरचं काढते. किलवरचा आकार काढलेला आहे, तर हा चौकोन काढते मी. चौकोनचे असे छोटेसे छोटे आकार काढायचे. असे प्रकारचा काढायचे आणि असे सगळे मी आकार आता काढून घेणार आहे. आता इथं मी वेगवेगळ्या आकाराचे पण केलेत. हे चौकोनी, किलवर, बदाम हे पण केलेत आणि हे उभ्या अशा वेगळ्या आकाराचे पण केलेत. तर तुम्हाला कुठल्या आवडेल त्या आकाराचे तुम्ही करू शकता. तर आता मी या स्लरीमध्ये कॉर्नफ्लॉवरच्या ते बुडवणार आहेत. एक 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 बुडवून तळायला घेणार आहे. हे स्लरीमध्ये जरासं घट्ट होते, त्यामुळे ते चमच्यानं फिरवून पातळ जरासं करून घ्यायचं छान असं. त्याच्यानंतर हे असे एक एक बुडवायचे आहेत आणि ह्या ब्रेड क्रममध्ये घोळवायचे. अशा पद्धतीने सर्व हे करून घेणार आहे मी आणि तळायला घेणार. तर आपले कटलेट छान होणार. तर पाहू. आता मी तेल तापत ठेवलेलं आहे कढईमध्ये, त्याच्यात हे एक एक तळायला घालणार आहे. गॅस मध्यमच ठेवायचा आहे आणि तळून काढायचे असे एक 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 करून सगळे स्लरीमध्ये बुडवून, ब्रेड क्रममध्ये बुडवून मग घालायचे. तळलेले ते बाजूला काढायचे, जे झालेले आहेत अगोदर ते अशा पद्धतीने छान होतात. कलर असा यायला पाहिजे. तरी अजून भाजायचे आहेत. भाजत आलेला आहे मासा. कटलेट छान भाजते. भाजलेत ते बाजूला काढायचे. जे असा कलर चॉकलेट आला आहे, गोल्डन कलर आहेत ते बाजूला काढायचे. हे अगोदर घातलेले होते, बाकीचे भाजू द्यायचे जरा. वेगवेगळ्या आकाराचे कटलेट खूप छान झालेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.